आषाढ विशेष मस्त खुसखुशीत गुळाच्या कापण्या कशा बनवायच्या ते पाहूयात. या पद्धतीने बनवल्या तर अजिबात वातड होणार नाहीत, संपेपर्यंत मस्त खुसखुशीत राहतील. चला तर मग रेसिपी पाहूया. तर त्यासाठी एखाद्या पसरट भांड्यामध्ये किंवा पॅनमध्ये एक कप चिरून घेतलेला गूळ घेतला. यामध्ये पाऊण कप पाणी घ्यायचं. पाण्यामध्येच मॅशरच्या साह्याने असा हा बारीक मॅश करून घ्यायचा, म्हणजे गॅसवर ठेवून गरम करून याला विरघळून घ्यायची काहीच गरज लागत नाही. चिरून घेतलेला गूळ असल्यामुळे मॅश करून घेतला तर पटकन विरघळला जातो. हे गरम करून गूळ विरघळून घेतला तर पाणी थोडंसं आटलं जातं, त्यामुळे कापण्या कडक व्हायची शक्यता असते आणि चव सुद्धा थोडीशी बदलू शकते. तर फक्त दोनच मिनिटात गूळ चांगला विरघळून घेतलेला आहे. आता हे पाणी गाळून घ्यायचं, म्हणजे गुळाचे छोटे छोटे खडे असतील तर ते सुद्धा बाजूला होतात. तर गुळाचं पाणी तयार झालेलं आहे. आता एका भांड्यामध्ये दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एक कप चिरून घेतलेल्या गुळासाठी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये पाव कप बेसन घेतलं, थोडंसं जायफळ आणि सुंठ सुद्धा यामध्ये किसून घेतलेले. हवं तर बडीशेपची पूड किंवा वेलची पूड सुद्धा यामध्ये वापरू शकता. थोडंसंच मीठ घालायचं आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता कापण्या मस्त खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये गरम तुपाचं मोहन घ्यायचं. तुपाऐवजी तेल सुद्धा वापरू शकता. तर इथे मी चार छोटे चमचे तूप घेतलेलं आहे. हे तूप चांगलं गरम करून घ्यायचं. असं गरम तुपाचं किंवा तेलाचं मोहन यामध्ये घातल्यामुळे कापण्या मस्त खुसखुशीत होतात आणि आतून लेअर सुद्धा छान सुटतात. तळताना तेलामध्ये सुद्धा अजिबात विरघळत नाहीत आणि अजिबात तेलकट होत नाहीत. तर गरम तुपाचं मोहन यामध्ये घेतलं, व्यवस्थित हाताने चोळून घ्यायचं. यापेक्षा जास्त तूप किंवा तेल वापरायचं नाही. कापण्या जर मऊ हव्या असतील तर गरम तुपाचं मोहन न वापरता रूम टेम्परेचरचंच दोन चमचे तूप पिठामध्ये मिसळून घ्यायचं. पीठ चांगलं चोळून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं गुळाचं पाणी घ्यायचं आणि घट्टसरच भिजवून घ्यायचं. अगदी सैलसर ही कणिक आपल्याला भिजवायची नाही. शंकरपाळी बनवण्यासाठी जसं आपण घट्टसर पीठ भिजवून घेतो तसंच किंवा त्यापेक्षा थोडंसं मऊ असं भिजवून घ्यायचं, म्हणजे लाटायला सुद्धा खूप सोपं पडतं, काप सुद्धा व्यवस्थित करता येतात. तर थोडंसं हे कडक झालेलं आहे, त्यामुळे उरलेलं सगळं पाणी मी यामध्ये घेतलं. पुन्हा एक मिनिटभर हे चांगलं मळून घेतलं आणि साधारण इतकं हे घट्टसर भिजवून घेतलेलं आहे. आता जास्त वेळ हे पीठ भिजवत ठेवायची गरज नाही. यावरती झाकण ठेवून फक्त आठ ते दहा मिनिटे भिजवून घ्यायचं. कापण्या बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, फक्त अर्धा तासातच या बनवून तयार होतात. तर दहा मिनिटानंतर याचं झाकण काढून घेतलं. यामध्ये गूळ असल्यामुळे कणिक लगेचच कडक व्हायला सुरुवात होते, त्यामुळे पुन्हा काही सेकंद हे मळून घेतलं. एक मीडियम आकाराचा गोळा याचा करून घेतला. कापण्या जास्त पातळ किंवा जास्त जाड लाटायच्या नाहीत, त्यामुळे पोळपाटाच्या आकारानुसार पाहिजे तेवढा गोळा घ्यायचा आणि सगळ्या बाजूनी व्यवस्थित एकसारख्या जाडीचं हे लाटून घ्यायचं. गव्हाच्या पिठाच्या एवढ्या प्रमाणात गुळाचं हे प्रमाण अगदी योग्य आहे. एवढ्या गुळामध्ये या कापण्या अगदी परफेक्ट गोड बनतात. तर सगळ्या बाजूनी एकसारखं लाटून घेतल्यानंतर यावरती थोडीशी खसखस पसरून घ्यायची. यामुळे कापण्यांना चव सुद्धा अतिशय छान येते. खसखस तेलामध्ये वेगळी न होण्यासाठी, व्यवस्थित चिकटून राहण्यासाठी पुन्हा थोडंसं लाटून घ्यायचं आणि आता याचे काप करून घ्यायचे. गुळाच्या कापण्या असल्यामुळे चवीला इतक्या छान लागतात की लहान मुलं सुद्धा खूप आवडीने खातात.
शिवाय हवाबंद डब्यामध्ये एका महिन्यासाठी हे आपण स्टोअर सुद्धा करून ठेवू शकतो. या पद्धतीने बनवलं तर शेवटची कापणी संपेपर्यंत या खुसखुशीत राहतील. तर सुरीच्या साहाय्याने असे याचे काप करून घेतले. एखाद्या ताटामध्ये कापण्या काढून घ्यायच्या. तर या पद्धतीने सुरुवातीलाच सगळ्या कणकेच्या कापण्या करून घेऊ शकता आणि त्यानंतर एकदमच हे तळून घेऊ शकता. आषाढ महिन्यामध्ये कधीही ह्या कापण्या बनवू शकता, फक्त अर्ध्या तासातच बनवून तयार होतील. कापण्या तळून घेण्यासाठी तेल अगदी कडकडीत गरम नाही करायचं. यामध्ये गूळ असल्यामुळे कडकडीत तेलामध्ये लगेचच याचा रंग बदलतो. बाहेरून मात्र तळल्यासारख्या दिसतात पण आतून कच्च्या राहू शकतात. तर हे पहा, साधारण तेल इतकं गरम करायचं. कापणी यामध्ये टाकल्यानंतर लगेचच वरती येऊ नये. कापणी टाकल्यानंतर तेलामध्ये हलकेसे बुडबुडे यायला हवेत. इतकंच तेल आपल्याला गरम करायचं आहे. यामध्ये कापण्या काढून घ्यायच्या. आता शक्यतो मंद आचेवरच सतत हलवत कापण्या तळून घ्यायच्या. यामुळे कापण्यांना रंग सुद्धा एकदम गडद असा येत नाही आणि आतपर्यंत अगदी व्यवस्थित तळल्या जातात. कापण्या तळून घेण्यासाठी मोठी पसरट कढई घ्यायची, म्हणजे एकमेकांवरती चिकटून राहत नाहीत. तर मंद आचेवरच तेलातले बुडबुडे पूर्णपणे कमी येईपर्यंत अशा रंगावरती आल्या की कापण्या काढून घ्यायच्या. यापेक्षा जास्त वेळ तळून घेतल्या किंवा गरम तेलामध्ये राहिल्या तर अगदी काळपट रंग येऊ शकतो आणि त्यामुळे चवीला सुद्धा थोड्याशा कडवट लागू शकतात. त्यामुळे मंद आचेवरच तळून घ्यायच्या, या रंगावरतीच काढून घ्यायच्या, म्हणजे अगदी परफेक्ट रंगाच्या आतून व्यवस्थित तळल्या गेलेल्या कापण्या तयार होतात. तर सगळ्या कापण्या तळून घेतलेल्या आहेत, थंड झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता अजिबात या तेलकट झालेल्या नाहीत, एकही कापणी तेलामध्ये विरघळली नाही. आणि हे पहा, आतून सुद्धा मस्त खुसखुशीत झालेले आहेत, आतपर्यंत व्यवस्थित तळलेले आहेत. तर या पद्धतीने गुळाच्या कापण्या नक्की करून पहा.